श्री मार्कंडेय सोलापूर सहकारी रुग्णालय आणि संशोधन केंद्रातील एकत्रित प्रधानमंत्री जन आरोग्य योजना आणि महात्मा ज्योतिराव फुले योजनेचे उद्घाटन आयुष्यमान भारत मिशन महाराष्ट्र समितीचे अध्यक्ष डॉक्टर ओमप्रकाश शेटे सर यांच्या हस्ते आज संपन्न झाले. शिवचरित्रकार डॉक्टर शिवरत्न शेटे सर यांची प्रमुख उपस्थिती होती. विशेषतः पूर्वभाग आणि एकूणच शहरात आर्थिक दुर्बल रुग्णांची संख्या मोठ्या प्रमाणावर असून त्यांना उत्कृष्ट वैद्यकीय सेवेसाठी श्री मार्कंडेय सोलापूर सहकारी रुग्णालयात एकत्रित प्रधानमंत्री जन आरोग्य योजना आणि महात्मा ज्योतिराव फुले योजना नसल्यामुळे आर्थिक दुर्बल घटकातील रुग्णांना शासकीय योजनांचा लाभ घेता येत नव्हता. शासन दरबारी श्री मार्कंडेय सोलापूर सहकारी रुग्णालयात या शासकीय योजना सुरू व्हाव्यात याकरिता महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, आयुष्यमान भारत मिशन महाराष्ट्र समितीचे अध्यक्ष डॉक्टर ओमप्रकाश शेट्टी सर यांच्याकडे पाठपुरावा केला होता. नुकत्याच शासनाने श्री मार्कंडेय सोलापूर सहकारी रुग्णालयाचे ड वर्ग श्रेणीतून अ वर्ग श्रेणीत समावेश करून प्रधानमंत्री जन आरोग्य योजना आणि महात्मा ज्योतिराव फुले लागू करण्यासाठी मोठी मदत झाली. याप्रसंगी रुग्णालयाचे प्रेसिडेंट श्री सत्यनारायण बोल्ली साहेब, चेअरमन डॉक्टर माणिक गुर्रम, माजी स्थायी समिती सभापती विनायक दादा कोंड्याल, माजी नगरसेवक आनंद चंदनशिवे, गुरुशांत धुत्तरगावकर, काशीनाथ गड्डम, रमेश विडप, श्रीनिवास कमटम, श्रीधर बोल्ली, सुधाकर गुंडेली यांच्यासह रुग्णालयाचे अन्य मान्यवर उपस्थित होते.